जिद्दीने शिका, भविष्य घडवाल, अडाणी राहाल तर वाटोळं होईल, डॉक्टर नितीन नायर यांचं मत. खिदमत फाउंडेशन शैक्षणिक कार्यालयास गती देणारी संस्था, रुस्तुम मुजावरांचा केला गौरव. रुस्तुम मुजावर आणि त्यांची खिदमत फाउंडेशन ही संस्था गरीब, श्रमिक आणि कष्टकरी विद्यार्थ्यांना सत्काराच्या निमित्त त्यांना प्रोत्साहन देते आणि हेच प्रोत्साहन सार्वजनिक जीवनात गरिबांचा सन्मान वाढवते, असं मत भारती विद्यापीठचे संचालक डॉक्टर नितीन नायर यांनी व्यक्त केले. खिदमत फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी शिरोळ तालुक्यातील मुस्लिम समाजातील दहावीमधील पंच्याहत्तर टक्के तर बारावीमधील सत्तर टक्के गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला जातो. याही वर्षी जयसिंगपूर येथील सिद्धेश्वर यात्री निवास येथे असा समारंभ पार पडला. खिदमत फाउंडेशनचे सहावे वर्ष आहे. याही गुण यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, उपनगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, उद्योगपती संजय घोडावत, बालाजी ग्रुपचे अध्यक्ष प्रकाश निटवे, फारुख पठाण, खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष रुस्तुमभाई मुजावर आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
आवडतं ते क्षेत्र तुम्ही निवडा, कारण डॉक्टरचा मुलगा डॉक्टर व्हायला पाहिजे किंवा इंजिनियरचा मुलगा इंजिनियर व्हायला पाहिजे ही प्रथा आता बंद झालेली आहे. कारण जे आपल्याला आवडतं आणि ते जर आपण केलं तर त्याच्यामध्येच आपल्याला हंड्रेड पर्सेंट सक्सेस मिळतो. आता तुम्ही दहावी पास झाला, तुम्ही बारावी पास झाला, तुम्ही करिअर निवडा, पण आयुष्यामध्ये लक्ष एक लक्षात ठेवा की दहावीपर्यंत असो किंवा बारावीपर्यंत असो, आपले पॅरेंट्स आपल्याला स्पून फिडिंग करत असतात, पण त्यानंतर जे करिअर आपण करायचं आहे ते स्वतःच्या विश्वासावरती करायला पाहिजे. मी तुम्हाला एवढं सांगतो की स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण एखादी हलणारी फांदी असते, त्या फांदीवर जो पक्षी बसलेला असतो त्या पक्षाचा त्या हलणाऱ्या फांदीवर विश्वास नसतो, तर त्याच्या पंखावर त्याचा विश्वास असतो.
विद्यार्थ्यांना ज्या पुरस्कार किंवा त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये सर्व आपण उपस्थित झाला आणि आपल्याला जे मार्क्स मिळाले आणि त्याबद्दल आपला हा सत्कार झाला, त्याबद्दल मी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा मी प्रथमतः त्यांना शुभेच्छा देतो.
दहावी आणि बारावी ही आयुष्यातील एक महत्वाची फक्त एक पायरी आहे जी आपण आज ओलांडलेली आहे यशस्वीरित्या आणि एका नवीन जीवनाला आपण आज सुरुवात केलेली आहे. आजपर्यंत आपण सुंदर अशा गुलदस्त्यात होतो, आपल्या आई वडिलांच्या, शाळेतील शिक्षकांच्या, मित्रमैत्रिणीसोबत आपण होतो आणि आता या गुलदस्त्यातून थोडीशी आपल्याला गरुड भरारी घ्यायची आहे, आपलं आयुष्य थोडंसं पुढे एक्सप्लोअर करायचं आहे. त्यामुळे जर बाहेर जायची संधी तुम्हाला मिळत असेल, शिक्षणासाठी बाहेर गावी जावं लागत असेल, तर कृपा करून विद्यार्थिनींना माझी कळकळीची विनंती आहे की पाऊल मागे खेचू नका. खूप चांगल्या शिक्षणाच्या संधी असतात, त्या संधींचा उपयोग करून घ्या. आपल्या या जिल्ह्यामध्ये बरेचसे दिग्गज इन्स्टिट्यूट आहेत आणि त्या सगळ्याच इन्स्टिट्यूटचे मला वाटतं मान्यवर आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्या इन्स्टिट्यूटचा तर आपल्याला फायदा होतोच, पण इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला जाण्यासाठी मुंबई किंवा इतर कुठल्या तरी आपल्या राज्यातील भागात किंवा इतर राज्यात जाण्याची संधी आली तर नक्कीच माझ्या विद्यार्थी मैत्रिणींना माझी अशी कळकळीची विनंती असेल, पालकांना विनंती असेल की आपल्या मुलांना जरासं कवचातून बाहेर काढा, त्यांना एक्सप्लोअर होऊ द्या. त्यांना आपण जितकं उभेमध्ये ठेवू तितकं ते आपल्यावरती अवलंबून राहतात, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी तितका विलंब होऊ शकतो. ते न होण्यासाठी आपल्याला हवं असेल तर त्यांच्यातल्या सुप्त गुणांना एक्सप्लोअर करा, त्यांना संधी द्या, त्यांना निर्णय घेण्याची संधी द्या. आपण त्यांच्यावरती बरेचसे निर्णय लादतो की तुम्हाला हेच बनायचंय, तुम्ही हीच फील्ड घ्यायची आहे, तसं न करता त्यांची आवड निवड काय आहे त्या विद्यार्थ्यांशी चर्चा करा. बऱ्याचशा मुली, आपण आता सांगितलं की मुलींची संख्या जास्त आहे, जेंडर डिफरन्सिएशन मार्क्समध्ये नसतात, कारण परीक्षा देत असताना मुलगी देते की मुलगा देते हे कळत नसतं. हे त्या विद्यार्थ्याच्या मेहनतीचं फळ असतं की त्याला ते मार्क्स मिळत असतात. मुली मेहनत जास्त करतात म्हणून त्यांना मार्क्स जास्त मिळतात. त्यामुळे मुलांनी खचून जाऊ नका, तुम्ही दुप्पट मेहनत करा, तुम्हाला देखील मार्क्स मिळतील आणि पुढच्या वर्षी मुलींच्या एवढेच मुलं देखील या ठिकाणी उपस्थित राहतील, अशीच इच्छा आपण सर्वांनी मनामध्ये ठेवावी. पुन्हा एकदा खिदमत फाउंडेशनला मनापासून खूप खूप शुभेच्छा देते.